सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिटीलिंक बस खड्ड्यात आदळून प्रवाशाच्या पोटाला जबर मार लागून प्रवाशाचा उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. या प्रकरणी सिटीलिंक बस चालकाच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि माया माळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मंगळवारी सकाळी पावणे आठ वाजता सिटीलिंक बसनं पती संतोष माळी यांच्यासोबत त्या हिंगणवेडा प्रवास करत असताना हिंगणवेडा येथे बस चालकांनी भरधाव वेगात बस चालवल्यानं ही बस मोठ्या खड्ड्यात आदळली. यामुळे झटका बसल्यानं माया माळी बसमध्ये खाली पडल्या, तर पती संतोष माळी हे सीटच्या पाठीमागील भागावर पोटावर जोरात उडून पडल्यानं त्यांच्या पोटास गंभीर मार लागला. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी चालक मुरलीधर शिंदे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
चार तारखेला सिटी लिंक बसमध्ये संतोष माळी व त्याची पत्नी हिंगणवेडा ते नाशिक रोडला येत असताना सिटी लिंकच्या जे चालकाने अत्यंत भरधाव वेगात व खड्ड्यात मध्ये गाडी घालून त्या जो दोघंजण बसले होते नवरा बायको, त्या आतमध्ये गाडीमध्ये उडून पडले आणि त्यामध्ये त्यांचे जे पती आहेत संतोष माळी यांना पोटाला पा मांडीला मोठ्या प्रमाणात मार लागल्याने काल आठ तारखेला ते उपचारादरम्यान मयत झालेले आहेत. त्यानुसार सिटी लिंकचे चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास सुरू आहे.
या प्रकरणी सिटीलिंक बस चालकाच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.